नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, भारत देशाला पहिला बौद्ध मुख्य न्यायाधीश मिळणार आहे. आजपर्यंत इतिहासामध्ये अनेक न्यायमूर्ती न्यायाधीश घडले. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य होऊन इतके दिवस झाले, परंतु आज पहिल्यांदा इतिहासाच्या पानामध्ये असं घडणार आहे की आपल्या देशाला जे आहे पहिला बौद्ध मुख्य न्यायाधीश मिळणार आहे. बौद्ध समाजातून येणारा पहिला मुख्य न्यायाधीश असेल आणि त्यासोबत ते जे आहेत आपल्या भारत देशाचे बावनवे म्हणजे बावन्न नंबरचे ते मुख्य न्यायाधीश असतील आणि त्या रूपात ते त्या ठिकाणी सी जे आय म्हणून शपथ घेणार आहे. सी जे आय म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि त्यासोबत एस सी प्रवर्गातून येणारे ते दुसरे न्यायाधीश असणार आहेत. तर मित्रांनो, आज म्हणजे चौदा मे रोजी जे आहे न्यायपालिकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक नवीन अध्याय त्या ठिकाणी घडायला जात आहे किंवा एक इतिहासाचं नवीन पान त्या ठिकाणी जुडायला जात आहे. भारत देशाला जे आहे पहिल्यांदा एक बौद्ध असा त्या ठिकाणी न्यायाधीश मिळणार आहे. भारत देशाला जे आहे न्यायमूर्ती भूषण रामकृष्णन गवई म्हणजेच बी आर गवई हे जे आहेत बौद्ध म्हणून पहिल्यांदा त्या ठिकाणी मुख्य न्यायाधीश म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती केली जाणार आहे आणि ते बावन्न नंबरचे या ठिकाणी मुख्य न्यायाधीश असणार आहेत. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी संजीव खन्ना यांनी जे आहे सी जे आयच्या रूपामध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांच्यानंतर जर कोणाचं सी जे आय म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून नियुक्ती केली जावी तर त्या ठिकाणी त्यांनी बी आर गवई यांचं नाव त्या ठिकाणी शिफारस केली होती. यांचं नाव त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. संजीव खन्ना यांचा जो कार्यकाळ आहे मित्रांनो तेरा मे रोजी समाप्त झाला आणि त्यानंतर आता बी आर गवई यांचा कार्यकाळ चौदा मे पासून सुरू होऊन त्यानंतर तो त्यांचा काळ जो आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक न्यायपालिकेतील अनेक महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले जातील याची उमेद आणि याबाबतचा त्या ठिकाणी सर्वांना आशा आहेत. आणि त्यासोबत ते जे आहेत मित्रांनो फक्त त्या ठिकाणी अनेक त्यांना न्यायिक अशी विरासत म्हणजे त्यांच्या पा पार्श्वभूमी जी आहे ती अशी न्यायिक राहिलेली आहे, त्यामुळे त्यांच्या त्यांच्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. कारण या अगोदर त्यांनी अतिशय संवेदनशील आणि संविधानिक जे मामले आहेत त्यामध्ये अनेक मोठमोठे फैसले देखील दिलेले आहेत. न्यायमूर्ती बी आर गवई यांनी या अगोदर सर्वात मोठा जर फैसला कोणता दिला असेल तर तुम्हाला माहीत आहे उत्तर प्रदेशमध्ये बुलडोझर ॲक्शन चालली होती. त्या ठिकाणी कोणी काही चुकीचं केलं किंवा केलं असेल नसेल ते सिद्ध होण्या अगोदरच त्या व्यक्तीच्या घरावरती त्या सरकारकडनं जे आहे त्या ठिकाणी बुलडोझर चालविलं जात होतं. तर या गोष्टीची आलोचना करत त्यांनी जे आहे त्या ठिकाणी असणाऱ्या सर्व गव्हर्नमेंट अधिकारी व त्यासोबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांना चांगलंच धापलं होतं. त्यांना त्या ठिकाणी चांगला धडा जो आहे बी आर गवई यांनी त्या ठिकाणी घडविलेला होता. त्यासोबत बी आर गवई यांनी जे आहे कलम तीनशे सत्तर हटविण्यासाठी जे आहे बी जे पीकडनं जो प्रस्ताव पाठविण्यात आलेला होता तो कशा प्रकारे संविधानिक आहे आणि तीनशे सत्तर का हटवावी याबाबत त्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी जे आहे त्या ठिकाणी निर्णय देखील घेतला होता. त्यासोबत निवडणुकांचे जे बॉन्ड असतात, चुनावी बॉन्ड योजना ही जी आणली होती बी जे पीने, तिला त्यांनी जे असंवैधानिक ठरवत त्या ठिकाणाहून त्याला बंद करण्याचं काम देखील बी आर गवई यांनीच केलं होतं. परंतु त्यासोबत दोन हजार सोळामध्ये जी नोटबंदी झाली होती तो नोटबंदी घेण्याचा फैसला कशा प्रकारे बरोबर आहे हे देखील सांगण्याचं काम जे आहे मित्रांनो न्यायमूर्ती बी आर गवई यांच्याकडनं करण्यात आलं होतं. परंतु त्याचसोबत त्यांनी राहुल गांधी यांच्यावरती चाललेली केस असेल किंवा दोन हजार दोनमधील गोधरा दंगा या ठिकाणी झालेल्या केसमध्ये तिस्ता या ठिकाणी असणाऱ्या त्या लोकांना जमानत देण्यासाठी त्या तो जो विवादित फैसला होता तो देखील त्यांनीच दिला होता. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत मित्रांनो, अशा अनेक निर्णय त्यांच्याकडनं देण्यात आलेले आहेत. न्यायमूर्ती गवई यांचा जो आहे जन्म जो आहे अमरावतीमध्ये चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी झाला होता आणि त्यानंतर त्यांनी ज्या वकिली सुरू सुरू जी केली होती सोळा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशीला त्यांनी वकिली सुरू केली होती. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदपर्यंत ते बॉम्बेमध्ये जे आहे त्या ठिकाणी त्यांनी वकिली केली होती आणि त्यानंतर त्यांनी ज्या नागपूर बेंचमध्ये देखील वके त्या ठिकाणी वकालत केली होती. त्या ठिकाणी त्यांनी एकोणीसशे ब्याण्णवपासून एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत नागपूरमध्ये वकालत केली. त्यानंतर ज्या मित्रांनो दोन हजारमध्ये न्यायमूर्ती गवई यांची नागपूर बेंच या ठिकाणी पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली होती आणि त्यानंतर चौदा नोव्हेंबर दोन हजार तीन रोजी त्यांना बॉम्बे हायकोर्टमध्ये ॲडिशनल जज म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती आणि त्यानंतर जे आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी त्यांची स्थायी जज म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आणि चोवीस मे दोन हजार एकोणावीसला ते सुप्रीम कोर्टाचे जज म्हणून त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जवळपास सातशेपेक्षा अधिक फैसले फैसल्यांमध्ये त्यांचा सहभाग होता आणि त्यामधील त्यांनी तीनशे फैसले जे आहेत स्वतः त्यांनी लिहिलेले आहेत. त्यामध्ये त्यांच्या अनेक संवैधानिक, प्रशासनिक, त्यासोबत सिव्हिल कानून असतील किंवा त्यासोबत आपराधिक कानून, त्यासोबत कमर्शियल डिस्प्युटेस व त्यासोबत कानून अशा अनेक शिक्षणासोबतचे मामले असतील किंवा पर्यावरण कानून असतील अशा अनेक मामल्यांमध्ये त्यांनी नियुक्ती किंवा फैसले त्यांनी दिलेले होते. परंतु हे सर्व घडत असताना बौद्ध समाजामध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडायला जात आहे की एक बौद्ध व्यक्ती त्या ठिकाणी न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती होणार आहे. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.